जलधारा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज लातूर येथील सेवाभावी संस्थेमध्ये योगायोग मित्राच्या मुलाला ॲडमिशन देण्यासंदर्भात भेट दिली असता इथला जो उपक्रम पाहून जे निवासी संस्था आहे पण अन्न पिकवणे आणि इथलंच अन्न तयार करून विद्यार्थ्यांना खाऊ घालणे हा आणि बाहेरच्या आहारातून जो कीटकनाशक फवारणी वगैरे याच्यातून जे दुरुपयोग होतो हो हा विद्यार्थ्याला होऊ नये आणि यांच्या तब्येतीसाठी सकस आहार मिळावा या उद्देशाने मला दाखवत असताना मला असं वाटलं की आपण या संस्थेसाठी आपल्याकडे जे काय आहे की आपण इतकं पाणी दाखवतो, जनसेवेसाठी फिरतो, तर इथं आपण एक आपला पॉईंट देण्याची आपली आज म्हणजे संधी आहे. म्हणून आपण सरांना फोन करून, सर असं असं आहे, तुम्ही असा असा उपक्रम राबवता आणि याच्यातून आमचा काहीतरी हातभार लागावा या उद्देशानं मी सरांना बोलून मी पॉईंट जो आवर्जून दिला हा माझ्या हिशोबानं खूप सुंदर पॉईंट भेटलेला आहे. आणि यानंतर सर या शाळेचं पूर्ण सविस्तर इतिवृत्तांत चांगल्या पद्धतीनं सांगा की आम्ही आलोत पण या शाळेला एक असं वाटलं मला की काहीतरी देऊन जावं, तर ही आपण माझ्यातर्फे भेट म्हणून देत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही या शाळेचं कसं कसं नावारूपाला आणलात आणि काय आहे हे तुम्ही जर सविस्तर सांगितलं तर आपल्या पण यूट्यूब चॅनलला चांगलं होईल आणि ह्या शाळेला जे आहे मी पाहिलेलं ते पण कामी पडेल. रामकृष्ण हरी.
आज तसं म्हटलं तर हे योगायोग एका विद्यार्थ्याला प्रवेश देण्याच्या संबंधी पालकासोबत हे
अरविंद
अरविंद मरेवाड हे प्रकल्पात आले आणि त्यांना हे परिसर पाहून आणि आपल्या प्रकल्पाची एकूण हिस्ट्री त्याने या ठिकाणी ऐकली आणि त्यांना त्यांचे भाव झाले की आपण पाणी अनेक ठिकाणी दाखवतो, तसं याही ठिकाणी आपण हे पाणी दाखवावं असे त्यांचे भाव झाल्यानंतर ते मला येऊन भेटले आणि आम्ही गेले अर्धा तास या जनकल्याण निवासी विद्यालयाच्या या संघस्थानावर पाणी दाखवत असताना आम्ही फिरत होतो आणि एक पॉईंट त्यांनी दाखवले. ही शाळा तसं 30 सप्टेंबर 1993ला भूकंपानंतर या शाळेची निर्मिती झाली आणि या शाळेमध्ये ग्रामीण भागातले, शेतकरी कुटुंबातले, आर्थिक निम्न स्तरातले असे गरीब विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि त्यांना हे एकूण उपक्रम आवडल्यामुळं त्यांनी हा निर्णय केले आणि आम्हाला पॉईंट दाखवून दिले. ही चांगली गोष्ट आहे, कौतुकास्पद आहे, अभिनंदन त्यांचं.
धन्यवाद सर.